या यूट्यूब चॅनलवर काइनमास्टर ॲप, शैक्षणिक व ऑनलाईन ट्रिक्सबद्दल व्हिडिओ मिळतील. त्यासाठी मित्रांनो, सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता 5वी, 18वा पाठ, पर्यावरण आणि आपण. संपूर्ण पाठ व स्वाध्याय व्हिडिओमध्ये पाहूया. मुलांनो, सांगा पाहू, मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाल्यास काय होईल ते पुढील प्रश्नाच्या आधारे आपण समजून घेऊया. 1. जंगलातील सजीवांचे अन्न व पाण्याचे स्रोत घटतील का वाढतील आणि का? तर उत्तर आहे, जंगलातील सजीवांचे अन्न व पाण्याचे स्रोत घटतील आणि का? तर ही वाढत चाललेली आपली जंगलतोड. 2. हे सजीव त्याच जागी राहतील की निवाऱ्यासाठी इतरत्र जातील आणि का? तर ते निवाऱ्यासाठी इतरत्र जातील, कारण त्यांना राहण्यासाठी झाडेच राहिलेली नाहीत, जंगल राहिलेले नाहीत, त्यामुळे ते आता शहराकडे वळले आहेत. 3. जंगलातील वनस्पतींच्या व प्राण्यांच्या वास्तव्याची जागा कमी होईल का वाढेल? तर वास्तव्याची जागा कमी होत चाललेली आहे. त्याचं मेन कारण म्हणजेच जंगलतोड आहे. तेथील सजीवांची संख्या वाढेल का कमी होईल आणि का? तर तेथील सजीवांची म्हणजे प्राण्यांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि त्याला आपणच मानव जबाबदार आहे. होत चाललेली वाढत चाललेली लोकांची लोकसंख्या आणि होत असलेली जंगलतोड हेच महत्त्वाचे कारण आहे. जंगलतोड हा मुद्दा पाहूयात. जगभरातील एकूण लोकसंख्या आता सुमारे 600 कोटींच्या घरात आहे. या सर्व लोकांच्या गरजा भागवण्याच्या प्रयत्नात माणूस नवनवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे, वापरत आहे. यासाठी मानव अधिकाधिक जमीन व जलस्रोत वापरत आहे. शेती, वसाहती, उद्योगधंदे तसेच रस्ते व लोहमार्ग तयार करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मोकळी जमीन आवश्यक असल्याने जंगलतोड होते. काही ठिकाणी दलदलीच्या प्रदेशात किंवा खोलगट भूभागात भराव घालून त्या जागी जमिनीचे सपाटीकरण केले जात आहे. पर्यावरणात वेगवेगळ्या सजीवांचे निवारे असतात. जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती असतात. झाडावर अनेक पक्ष्यांची घरटी असतात. अस्वल, हरिण, माकड, हत्ती, वाघ यासारखे प्राणी जंगलामध्ये राहतात. म्हणजे घनदाट जंगल अनेक प्राण्यांचा निवारा असतो. जंगलातच त्यांच्या गरजांची पूर्तताही होते. जंगले कमी झाली की तेथील जैवविविधतेचे ऱ्हास होतो.
सांगा पाहू. विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती यांचे अस्तित्व धोक्यात आल्याच्या बातम्या आपण वेळोवेळी वाचतो, ऐकतो व पाहतो. याची कारणे बातम्यामध्ये दिलेली असतात. अशा बातम्या एकत्र करा, त्यातील माहिती आपण पुढील तक्त्यात भरायची आहे आणि आपण वर्गात लावायची आहे. बघूया तक्ता. प्राणी, पक्षी, वनस्पती यांचे नाव, कोणता दुष्परिणाम झाला आणि बातमीत दिलेली कारणे. उदाहरणार्थ आपण इथं एक उदाहरण घेऊया. इथं जर आपण प्राणी घेतला चित्ता, तर दुष्परिणाम काय झालेले आहे? जंगले नष्ट होत चाललेली आहेत, त्यांना राहण्यासाठी निवारा कमी पडत आहेत. आणि आपण बातमीत दिलेलं कारण काय आहे? तर होत चालली भरमसाठ जंगलतोड, त्यामुळे चित्ता शहरात घुसला. अशा प्रकारच्या आपण बातम्या पाहिलेल्या असतात. अशा प्रकारचे आपण तक्ता लिहायचा आहे. पुढचा घटक पाहूया, प्रदूषण. सांडपाण्यावर आवश्यक त्या प्रक्रिया न करताच ते जलस्रोतात सोडले जातात, तर जलस्रोतात प्रदूषण कसे होते हे आपण पाहिले आहे. कारखान्यातून परिसरात सांडपाणी सोडले जाते. असे दूषित पाणी जमिनीत मुरत राहिले तर जमीनसुद्धा काय होते? नापीक होते. शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरली जातात. ही रसायने मातीत जिरतात आणि पावसाच्या पाण्याबरोबर वाहून शेवटी कुठे जातात? नद्यांमध्ये पोहोचतात. अशा अनेक कारणांनी पाण्याचे व मातीचे प्रदूषण घडत राहते. यामुळे तेथील प्राणी आणि वनस्पतींना धोका पोहोचतो. अशा सजीवांची संख्या कमी कमी होऊ लागते आणि सरते शेवटी तेथील अनेक सजीव नामशेष होतात. बघा, म्हणजे कारखान्यातून होणारं प्रदूषणयुक्त पाणी याचंही कारण या प्राण्यांची संख्या कमी होण्यासाठी आहे. पुढचा घटक पाहूया. इंधनाचा घरगुती वापर होतोच, याशिवाय माणसाने मोठमोठे उद्योगधंदे आणि कारखाने उभे केले आहेत. या कारणामुळे इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावर होऊ लागलेला आहे. एकीकडे इंधनाच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साईड प्रचंड प्रमाणात हवेत मिसळतो, तर दुसरीकडे प्रचंड प्रमाणावर जंगलाचा ऱ्हास होत आहे. यामुळे पण होत आहे. वरील चित्र पहा. एक अन्न साखळी आपल्याला दिलेली आहे. एक कडी निखळलेली आहे. साखळीतील नाकतोड्यावर काय परिणाम होईल, पक्षावर काय परिणाम होईल आणि निखळ्या कडीतील चित्र कोणते असेल, कडीतील सजीव नाहीसा झाला तर संपूर्ण जीवसृष्टीला कोणता धोका पोहोचेल याची आपण वर्गात चर्चा करायची आहे. काय असेल तर कडी ठिकाणी असेल गवत, कारण त्या नाकतोड्याला खाण्यासाठी वनस्पती महत्त्वाची आहे. कारण सूर्यापासून वनस्पतीचे अन्न तयार करते आणि वनस्पतीवर असे नाकतोडा वगैरे किडे जगतात आणि नाकतोड्यावर आणि पक्षी, अशी ही अन्न साखळी आपल्याला दाखवता येईल. पुढचा घटक पाहूयात, पर्यावरण संतुलन राखण्याची गरज. मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी, जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल घडून येत आहेत. तसेच या अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे. परिणामी जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आले आहे, तर काही जैविक घटक नष्टही झाले आहेत.
पर्यावरणाच्या एका घटकात बिघाड झाला तर त्याचा इतर घटकांशी असलेल्या संबंधावर परिणाम होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो. पृथ्वीवरील जैविक घटक वेळोवेळी अस्तंगत होतात, म्हणजेच नामशेष होत असतात. सध्याच्या काळात ही प्रक्रिया खूप वेगाने होत आहे, त्यामुळे सर्व जीवसृष्टीला धोका निर्माण होत आहे. मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, विविध प्रकारचे प्राणी किंवा वनस्पती हळूहळू नामशेष झाले तर अनेक अन्नसाखळ्यामधील कड्या नष्ट होतील. त्यांचा परिणाम पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टीवर होईल आणि निसर्गातील पर्यावरणाचा समतोल कोलमडल्याशिवाय राहणार नाही, असे अनेक शास्त्रज्ञांचे मत आहे. भारतीय चित्ता नामशेष झालेला प्राणी आहे. चित्रात पहा. आपल्या गरजा आणि पर्यावरण हा मुद्दा पाहूयात. अन्न, पाणी, वस्त्र या आपल्या सर्वांच्या गरजा आहेत. त्यांची पूर्तता होण्यासाठी अनेक गोष्टी आपण वापरतो. याशिवाय अभ्यास, खेळ, हौस, मनोरंजन यासाठीही आपण अनेक साधनांचा वापर करतो. आपल्याला लागतील तेव्हा त्या उपलब्ध असाव्यात म्हणून त्यापैकी अनेक गोष्टी आपण आपल्या घरात साठवूनही ठेवतो. या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातील पदार्थ वापरून मिळतात. जगभरातील सर्व लोकांच्याच अशाच गरजा आणि इच्छा आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे. मानव हा निसर्गाचाच भाग आहे. निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा आपल्यावरही परिणाम होणार आहे, याची जाणीव आपण ठेवायला हवी. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी एखादे साधन शक्य तितके जास्त दिवस वापरणे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे याचा सर्वांनीच गांभीर्याने विचार करायला हवा. आपण सर्व निर्धार करूया, आपल्या रोजच्या व्यवहारातील कोणत्याही कृतीमुळे प्रदूषण होऊ नये, जैवसृष्टीचे नुकसान होऊ नये, यासाठी जैवसृष्टीच्या संवर्धनासाठी आपण शक्य तेवढे प्रयत्न करूया. चर्चा करायला पाहिजे वर्गामध्ये. पहा, आपल्याजवळ गरजेच्या गोष्टीचा किती साठा असावा आणि पुढील प्रत्येक साधनांच्या संदर्भात अशी चर्चा करायला व्हायची. उदाहरणार्थ पाणी, अन्न आणि वस्त्र. पुढचा मुद्दा पाहूया, पर्यावरण संरक्षणाचे जागतिक प्रयत्न. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक प्रकल्प राबवले जात आहेत. जगातील सर्व लोकांमध्ये या धोक्याविषयी जाणीव जागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच हवा, पाणी आणि जमीन प्रदूषित होणार नाही यासाठी जगभरातील सर्व देश कायदे करत आहेत. जैवविविधता टिकवण्यासाठीचे प्रयत्न. जैवविविधता उद्याने. जैवविविधतेचे रक्षण व संवर्धन करण्याच्या दृष्टीने राखून ठेवलेल्या क्षेत्राला जैवविविधता उद्यान म्हणतात. यामध्ये जैवविविधतेच्या रक्षणाबरोबर त्याचा अभ्यासही केला जातो. जैवविविधता उद्यानाला भेट देणाऱ्या लोकांना वनराईचा आनंद घेता येतो, त्यामुळे निसर्गाविषयी आस्था वाढीस लागते. राष्ट्रीय उद्याने.
वनजीवन संरक्षण व संवर्धन करण्याच्या उद्देशाने काही महत्त्वाची क्षेत्रे राखून ठेवलेले असतात. उदाहरणार्थ काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा राष्ट्रीय उद्यान, अभयारण्ये. विशिष्ट प्राण्यांचे, वनस्पतीचे संरक्षण व्हावे, संवर्धन व्हावे यासाठी वनक्षेत्र राखीव ठेवले जाते. अशा राखीव क्षेत्राला अभयारण्य म्हणतात. उदाहरणार्थ राधानगरी अभयारण्य कोल्हापूर येथील ते ठेवलेलं आहे. पृथ्वीतलावर वनस्पती नष्ट होऊ लागलेले आहेत, प्राण्यांची संख्या कमी होत आहे, म्हणून जंगलातील वनस्पतीचे संरक्षण व संवर्धन करणे जरुरीचे आहे. जंगलतोड थांबवून वृक्षारोपण करून वनस्पतीचे रक्षण केल्यास त्यावर अवलंबून असणाऱ्या वन्यजीवनाचेही रक्षण होईल. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात चांद नदीवर ब्रिटिशकालीन धरणामुळे मायणी तलाव तयार झाला आहे. उत्तर आशियातील सायबेरिया प्रदेशातून या तलावात रोहित पक्षी स्थलांतर करून येतात. तिथे घरटी बांधतात, अंडी घालतात. पिले मोठे झाल्यावर ते पिलांसह परत जातात. अलीकडे तलावातील पाणी कमी झाल्यामुळे ते येईनासे झाले होते, परंतु स्थानिक लोकांनी मागणी केल्यावर ते पक्ष्यांचे अभयारण्य म्हणून जाहीर झालेले आहे. म्हणजे रोहित पक्षी व त्यांची घरटी चित्र पहा. सोलापूर जिल्ह्यातील नानज येथे माळढोक पक्ष्यांचे अभयारण्य आहे. हे मोठे वजनदार पक्षी त्यांच्या डौलदार चालीबद्दल प्रसिद्ध आहेत. गवताळ प्रदेशावरील माळरानावर अधिवास असणारे हे पक्षी कीटक खातात. मांसासाठी व अंड्यासाठी त्यांची शिकार केल्यामुळे त्यांची संख्या घटत चालली आहे. महाराष्ट्र असणारे नानजचे क्षेत्र माळढोक अभयारण्य म्हणून रक्षित केले आहे. याच माळरानात हरणे देखील खूप प्रमाणात आढळतात. पुणे अहमदनगर रस्त्यावर पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेली मोराची चिंचोली हे गाव मोरांसाठी प्रसिद्ध आहे. येथे सुमारे 2500 मोर आहेत. येथे पूर्वापार लावलेले चिंचेची झाडे असून झाडांची निगा राखल्यामुळे तेथील पर्यावरण या पक्ष्यांना अनुकूल आहे. या गावात मोरांना अभय मिळाले आहे. पुढचा घटक पाहूया, देवराई एक वरदान. भारतीय संस्कृतीमध्ये वनरक्षणाचा विचार झालेला आहे. देवराई हे याचं एक मोठं उदाहरण आहे. देवराई म्हणजे देवांसाठी राखून ठेवलेली जंगल अशी भावना त्या भागात राहणाऱ्या लोकांची असते. या भावनेमुळे देवराईमधील एकही झाड तोडले जात नाही. त्यामुळेच देवराईतील झाडे आजही सुरक्षित आहे. महाराष्ट्रात अनेक देवराया आहेत. मध्य प्रदेशात आढळणारे देवराया शरणवने म्हणून ओळखल्या जातात. देवरायामध्ये वनस्पतींचीच व नव्हे तर प्राण्यांनाही अभय मिळते. या देवराया प्राचीन काळापासून अभयारण्याचेच म्हणावे लागतील. हे नेहमी लक्षात ठेवा. निसर्ग सर्वांची गरज भागवतो, परंतु हाव भागवू शकत नाही. आपण काय शिकलो? पर्यावरणातील जैविक व अजैविक घटकांचे एकमेकाशी संबंध असतात. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळे प्राणी, वनस्पती आणि सूक्ष्मजीव आढळतात. वातावरणातील वायुचक्रे पर्यावरणातील जलचक्र, अन्न साखळ्या यांच्यामध्ये हजारो वर्षापासून संतुलन कायम राहिले गेले आहे. पाण्याच्या प्रदूषणामुळे त्यात वाढणाऱ्या वनस्पती व जलचरांना धोका पोहोचतो. मानवाच्या हस्तक्षेपामुळे ढळत चाललेले पर्यावरणाचे संतुलन आपणच राखले पाहिजे. वनस्पती व प्राणी यांना संरक्षण मिळावे यासाठी देवराई, जैवविविधता उद्याने, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये यांची निर्मिती होत राहते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या पाठामध्ये पर्यावरण आणि आपण या पाठातून हेच शिकायचं आहे की आपण आपलंच पर्यावरण आपणच राखलं गेलं पाहिजे. मगाशी म्हटल्याप्रमाणे निसर्ग सर्वांची गरज भागवू शकतो, मात्र हाव भागवू शकत नाही. तर या पाठाचा स्वाध्याय आपण लगेच पाहणार आहोत. चला स्वाध्याय पाहूयात. प्रश्न पहिला, काय करावे बरे? नदी, तलाव यामध्ये जलपर्णी चादर पसरली आहे. उत्तर, आपण नदी, तलाव यामधील जलपर्णी काढून टाकली पाहिजे. प्रश्न 2, जरा डोके चालवा. एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाहीत तर काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल? कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? उत्तर, जर घारी राहिल्या नाहीत तर सापांची संख्या वाढेल व सापांची संख्या जास्त असल्याने साप उंदराला खातात, म्हणून उंदरांची संख्या कमी होईल. प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1, स्थलांतर म्हणजे काय? उत्तर, स्थलांतर म्हणजे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी कायमस्वरूपी निघून जाणे याला स्थलांतर असे म्हणतात. प्रश्न 2, पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. उत्तर, पक्षी पाण्याची जिथे सोय असेल त्या ठिकाणी येतात, घरटी बांधतात, अंडी घालतात, पिल्ली मोठी झाल्यावर ते पिलांसह निघून जातात. प्रश्न 3, हवा प्रदूषणाची 2 कारणे लिहा. उत्तर, कारखान्यातून निघणारा भरमसाठ धूर, मोठमोठे उद्योगधंदे यातून बाहेर पडणारा कार्बन डायऑक्साईड हवेत मिसळतो. आणि 2, मोठ्या प्रमाणात झालेली झाडांची तोड ही कारणे हवा प्रदूषणाची आहेत. 4, जमिनीवरच्या उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण कशासाठी करतो? उत्तर, पृथ्वी तलावर वनस्पती नष्ट होऊ लागल्यामुळे प्राण्यांची संख्या कमी होत आहे, म्हणून जंगलातील वनस्पतीचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी आपण उपलब्ध वनक्षेत्राचा वापर करतो. प्रश्न 4, कारणे लिहा. 1, जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे, कारण मानवाला जैवविविधता रक्षणाबरोबर त्याचा अभ्यास करता यावा, मानवाला अशा उद्यानाला भेट देता यावी, लोकांना वनराईचा आनंद घेता यावा, त्यामुळे निसर्गाविषयी लोकांची आपुलकी वाढीस लागावी म्हणून. 2, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे, कारण मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी, जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल घडून येत आहेत. त्यामुळेच वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे.
प्रश्न 5, चुकी बरोबर ते लिहा. 1, अजैविक घटकामध्ये मृत वनस्पती व प्राण्यांचा समावेश होतो. उत्तर चूक. 2, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट करून मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगातील सबस्क्राईब बटन दाबून क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.